Vasai Virar शहरात गुरुवार शुक्रवार पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील वाहतूक मंदावल्याचं चित्र पाहायला मिळेल. तसंच पुढील अठ्ठेचाळीस तासात अजून मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. विशेषतः किनारपट्टी भागात आणि सखल क्षेत्रांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना पंचवीस जुलै रोजी दुपारनंतर सुट्टी जाहीर केली होती. तसंच सव्वीस जुलै रोजी देखील सुट्टी जाहीर केली आहे. vasai virar शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. याचाच फटका वाहतुकीला बसला. हवामान खात्याने दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिल्याने खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाने वसई विरारसह संपूर्ण पालघर जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. वसई तालुक्यातील नालासोपारा, विरार, वसई, बोळींज, आचोळे, ग्लोबल सिटी, वालिव पूर्वेकडील धानिव, संतोष भुवन भागांमध्ये रस्त्यांवर गुडघावर पाणी साचले होते. अनेक ठिकाणी गटारे भरून वाहू लागली होती. नाल्यांमधून येणाऱ्या पाण्यामुळे घरामध्येही पाणी शिरल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. तर रेल्वे सेवा देखील पा- पावसाचा परिणाम जाणवला होता. विरार लोकल दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत होती. तर vasai virar सारख्या वाढत्या लोकसंख्येच्या शहरात पावसाळी संकट दरवर्षी उभे राहत असल्याने यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे आवश्यक आहे. तर आता मुसळधार पावसाच्या इशारामुळे पालघर जिल्ह्यातील महत्त्वाच्या शहरांमधील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.